दिवाळीतील कुबेर पोटली म्हणजे संपत्ती आणि समृद्धीसाठी एक खास पूजा करण्याची पद्धत. यामध्ये कुबेर आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळवण्यासाठी काही विशिष्ट वस्तू एकत्र करून बांधल्या जातात.
shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
तर दिवाळी जवळ आलेली आहे. दिवाळीमध्ये लक्ष्मीकारक अशा काही वस्तूंची खरेदी धनत्रयोदशीला केली जाते. धनत्रयोदशीच्याच दिवशी खरेदी करण्याची एक अतिशय महत्त्वाची वस्तू ज्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येते, घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होते, ती म्हणजे कुबेर पोटली. लक्ष्मी कुबेर पोटली घरामध्ये धन, समृद्धी आणि ऐश्वर आणते असे मानले जाते. हे घरामध्ये सुख, शांती आणि समाधान आणण्यास मदत करते. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण ह्या सर्व वस्तूंची खरेदी करून ती पोटली तयार करावी आणि त्यानंतर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ह्या सर्व साहित्यांना सिद्ध करून वर्षभरासाठी आपल्याला त्या पोटलीला जवळ ठेवायचं असतं. असं केल्याने पैशासंबंधित असलेल्या सर्व समस्या दूर होतात, कारण कुबेरांना पैशांची देवता मानले जाते. तसेच लक्ष्मी देवी देखील पैसा आकर्षित करते. म्हणूनच धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी कुबेर पोटली अवश्य खरेदी करावी व तिला लक्ष्मीपूजन तसंच धनत्रयोदशीच्या दिवशी सिद्ध करावं, अभिमंत्रित करावं. लक्ष्मी कुबेर पोटली तुम्हाला नेमकी कुठे मिळेल? तर देवाचं साहित्य जिथे असतं तिथे तुम्हाला ही पोटली सहज मिळून जाईल. पण यामध्ये असलेल्या लक्ष्मीकारक वस्तू ज्या आहेत त्या व्यवस्थित असाव्यात. तर त्या कोणकोणत्या वस्तू असाव्यात आणि जर तुम्हाला कुबेर पोटली नाही मिळाली बाजारात तर मग तुम्हाला अशा वेळेस घरातील कोणतं साहित्य जवळ घ्यायचं आहे जेणेकरून तुमची ही सेवा पूर्ण होईल आणि वर्षभर तुमच्यावरती लक्ष्मी तसंच कुबेर देवतांचा आशीर्वाद हा कायम राहण्यास मदत होईल.
आज या व्हिडिओमध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी कुबेर पोटली कशा प्रकारे तयार करावी. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देखील ही पोटली ठेवली जाते, पण ह्या पोटलीमध्ये असलेल्या साहित्याची खरेदी तुम्हाला धनत्रयोदशीच्याच दिवशी करायची असते. तर यामध्ये असलेलं साहित्य, यामध्ये ठेवली जाणारी कुबेर चाबी याविषयीची माहिती मी शेअर करणार आहे. तसंच ही जी कुबेर पोटली आहे ही सिद्ध कशा प्रकारे करावी, कोणत्या सेवा यावरती करायच्या आहेत, ही सगळी माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी श्री धन्वंतरी देवता त्याचबरोबर कुबेर आणि देवी लक्ष्मीची आपण उपासना करतो, सेवा करत असतो. यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. पण ज्या घरामध्ये अनावश्यक खर्च होत असतात, पैसा टिकत नसतो किंवा येतच नसतो, उत्पन्नात वाढ होत नसते, तुमचे पैसे कोणी परत करत नसेल तर ही पोटली तुमच्या घरात, दुकानात लक्ष्मीचा आशीर्वाद म्हणून तुम्ही ठेवू शकता. तर ही जी कुबेर पोटली आहे ती तुम्ही तुमच्या घरामध्ये, व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कार्यालयामध्ये स्थापित करून तिचा लाभ घेऊ शकता. देवी लक्ष्मी आणि कुबेर महाराज यांना विशेष नक्षत्र तिथी आणि माहूरगडामध्ये विशेष विधीमध्ये आमंत्रित केले जाते आणि त्यांच्या आशीर्वादाच्या शक्तीने ही कुबेर पोटली अभिमंत्रित केली जाते.
ही विशिष्ट वेळी विशिष्ट आणि शुद्ध घटक वापरून तयार केलेली असते आणि त्यामुळेच तिला कुबेर पोटली किंवा लक्ष्मी पोटली म्हटले जाते. संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक असलेली ही पोटली पूर्णपणे शुद्ध आणि नैसर्गिक साहित्यापासून बनवलेली असते. घरामध्ये संपत्ती स्थिर ठेवण्यासाठी जुन्या काळातील कठीण आणि खर्चिक प्रयत्न आणि कर्मकांडातून मुक्ती मिळवण्यासाठी ही पोटली तयार केली जाते. यामुळे वास्तुदोष दूर होतात. तुमचे घर किंवा व्यवसायाचे ठिकाण ते तटस्थ करून ते सकारात्मक ऊर्जा स्थापित करते, ज्यामुळे आनंद, संपत्ती, सौभाग्य आणि समृद्धी येते. तर इथे तुम्ही बघू शकताय की माझी ही मागच्या वर्षीची पोटली आहे, जिला मी तिजोरीमध्ये ठेवलेलं होतं. तर यामध्ये जे साहित्य आहे ते काही जे साहित्य आहे ते आपल्याला तसंच वापरायचं आहे. काही साहित्य खराब होतं, किडलेलं असतं, खराब झालेलं साहित्य आपल्याला फेकून द्यायचं आहे. तर एक एक करून मी यामध्ये काय काय वस्तू आहेत ते तुमच्यासोबत शेअर करतो. तर बघा, या पोटलीमध्ये सगळ्यात पहिलं जे स्थान आहे ते आहे कुबेर यंत्राचं. तर हे छापील कुबेर यंत्र आहे. तुमच्या घ घरात जर स्फटिकाचं कुबेर यंत्र तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही या पोटलीमध्ये ठेवू शकता, कारण स्फटिक श्रीयंत्र असेल किंवा कुबेर यंत्र असेल त्याला नेहमी तिजोरीमध्ये ठेवलं जातं. तर आता या कुबेर पोटलीमध्ये हे साहित्य मला मिळालेलं आहे. तर नशिबाच्या या पोटलीमध्ये पहिलं स्थान जे आहे ते पिवळ्या गाईचं आहे, म्हणूनच आपल्याला पिवळ्या रंगाची कवडी या पोटलीमध्ये ठेवायची आहे. त्यानंतरची दुसरी कवडी जी तुम्हाला दिसत आहे ती आहे शिवकवडी. तिसरी जी कवडी आहे ती आहे पांढरी कवडी आणि चौथे जे सगळ्यात महत्त्वाची वस्तू यामध्ये आहे ते म्हणजे गोमती चक्र. देवी लक्ष्मीचा हा लाडका दगड आहे जो गोमती नदीमध्ये आढळतो. विविध शुभ मुहूर्तावरती याची पूजा करणे फायदेशीर मानले जाते. या बंडलमध्ये चौथ्या स्थानावर एकाक्षी लघु श्रीफळ म्हणजेच एका डोळ्याने लागू नारळ आहे, ज्याला शास्त्रांनी लक्ष्मीपुत्र म्हणून संबोधले आहे. तर हा अतिशय छोटासा नारळ आहे, हा या पोटलीमध्ये आपल्याला ठेवायचा आहे. प्रत्येक पूजेमध्ये आपण जी सुपारी वापरतो ती सुपारी देखील आपल्याला या पोटलीमध्ये ठेवायची आहे. यासोबतच गजगा जो आपण खेळतो तो हा गजगा सुद्धा या पोटलीमध्ये असतो. आता या नशिबाच्या पोटलीमध्ये लक्ष्मीच्या आवडत्या अष्ट औषधांचा समावेश आहे. अत्यंत दुर्मिळ नैसर्गिक काली हरिद्रा आहे जो तांत्रिक कार्यामध्ये वापरला जातो. दशमस्थानी जटामासी हे दुर्मिळ औषध आहे जे सिद्धीस प्राप्त करण्यासाठी वापरले जाते. त्यानंतर बिल्वगिरी महालक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. औषधी स्त्री लवंग म्हणजे लक्ष्मीकांता दुसऱ्या क्रमांकावर येते. हे मौल्यवान औषध फार कमी वेळा आव आढळते. सुका आवळा तेराव्या स्थानावरती आहे. चौदाव्या स्थानी सर्व औषधी देवी लक्ष्मीनारायण यांची प्रिय चंद्रदेवतांची शतावरी आहे. पंधराव्या स्थानी त्रिचर्मी म्हणजेच पांढरे, काळे आणि लाल मिरचीच्या बिया आहेत. सोळाव्या स्थानावर ज्वारी पोखरा म्हणजेच कोपल आणि उगवलेल्या ज्वारीच्या मुळाशी आहे. तर अतिशय भाग्यवान अशी पोटली आपल्याला धनतेरसच्या दिवशी म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला सिद्ध करायची असते. नशिबाच्या या बंडलमध्ये ठेवलेल्या सत्तावीस वस्तू भूचक्रातील सत्तावीस नक्षत्र आणि नऊ ग्रहांना संबोधित करतात. ही पोटली शुभ मुहूर्तावर घराच्या पूजेच्या ठिकाणी किंवा ईशान्य दिशे दिशेला किंवा लक्ष्मीच्या वायव्य दिशेला ठेवणे खूप शुभ असते.
धनत्रयोदशीच्या दिवशी याची प्रतिष्ठापना केल्याने अकूट लक्ष्मी वास करते, वास्तुदोषापासून मुक्ती मिळते, धनाची देवी सदैव स्थिर राहते. शारद पौर्णिमा, अक्षय तृतीया, दीपावली किंवा कार्तिक पौर्णिमेला ही पोटली घरात किंवा घटस्थापनेच्या वेळीसुद्धा ठेवल्याने दीर्घकाळ संपत्ती मिळते, अशुभता दूर होते, घरामध्ये धन, अन्न, सोने, दागिने यांची वाढ होते. आता दरवर्षी धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला ही पोटली तयार करायची असते, कारण यामध्ये असलेलं बरंचसं साहित्य खराब होतं. वर्षभर हे साहित्य आपण पोटलीच्या स्वरूपामध्ये आपल्या तिजोरीमध्ये ठेवणार आहोत. त्यामुळे ज्या सुकलेल्या वस्तू आहेत, जसं की ही विलायची तुम्हाला दिसत असेल किंवा यामध्ये असलेलं इतर साहित्य, धने असतील किंवा मोहरी आहे, बरंचसं तांत्रिक साहित्य या पोटलीमध्ये असतं, ज्यामुळे आपल्या घरावरती वाईट शक्तींचा प्रादुर्भाव होत नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही कुबेर पोटली तुम्हाला कुठे मिळेल, तर ही पोटली तुम्हाला जिथे देवाचं सामान मिळतं तिथे मिळून जाईल किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा ही पोटली मागवू शकता. पण जेव्हा तुम्ही दुकानामध्ये जाऊन खात्रीशीररित्या साहित्य बघून खरेदी करता तितकाच प्रभाव तुमच्या घरामध्ये या पोटलीचा राहतो. बऱ्याचदा ऑनलाईन तुम्ही जर ही पोटली मागवली तर त्यामध्ये असलेलं साहित्य किडलेलं वगैरे असू शकतं. त्यासाठी तुम्ही एखाद्या दुकानामध्ये जा आणि ही पोटली किंवा यामध्ये असलेलं साहित्य तुम्ही बघूनच खरेदी करा. या व्यतिरिक्त धनाला आकर्षित करण्यासाठी पिवळ्या रंगाचे पाच हळकुंडसुद्धा या पोटलीमध्ये असतात. हळद जी आहे ती धनाला आकर्षित करते, तर हे पाच लेकूरवाळे हळकुंड देखील या पोटलीमध्ये आपल्याला ठेवायचे असतात. जर तुम्ही कुठल्याही एखाद्या शॉपमध्ये गेलात आणि तिथे तुम्ही म्हटलात की मला कुबेर पोटली हवी आहे, तर तुम्हाला ती कुबेर पोटली या सर्व साहित्यासहित मिळून जाते. पण यातलं जे साहित्य आहे ते वर्षभर ठेवल्यामुळं बरंचसं खराब होतं. आता तुम्ही बघू शकता या पोटलीमध्ये असलेल्या माझ्या लवंगा ज्या आहेत त्या खराब झालेल्या आहेत, पिवळी मोहरी खराब झाली आहे, बरंचसं साहित्य खराब झालेलं आहे. तर ते आता मी यावर्षी विसर्जित करणार आहे. जे साहित्य चांगलं सुस्थितीमध्ये आहे, जसं की पिवळी कवडी असेल, शिवकवडी असेल, पांढरी कवडी आहे, हे कुबेर यंत्र आहे किंवा नारळ असेल, सुपारी जर किडलेली असेल किंवा इतर औषधी वनस्पती ज्या आहेत त्या खराब झालेल्या असतील तर त्याचंसुद्धा तुम्हाला विसर्जन करायचं असतं. किंवा तुम्ही संपूर्ण पोटली देखील विसर्जित करू शकता, नवीन पोटली तुम्ही स्थापित करू शकता, तसंही तुम्ही करू शकता, कारण खूप काही महाग ही पोटली तुम्हाला मिळत नाही, त्यामुळे शक्य झालं तर नवीनच पोटली तुम्हाला खरेदी करायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही पोटली तयार करून उपयोग नाही. ही ज्यावेळेस तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणजे पूजेसमोर ठेवाल, त्यानंतर पूजा झाल्यानंतर या पोटलीला तुम्हाला सिद्ध देखील करावं लागेल आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती तिजोरीमध्ये ठेवायची. धनत्रयोदशीच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर आता ही पोटली तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणल्यानंतर संध्याकाळी तुम्ही धनतेरसची पूजा मांडणी करणार आहात. त्या पूजा मांडणीमध्ये ही पोटली तुम्हाला अशी उघडी करून ठेवायची आहे, म्हणजे पूर्ण बांधून ठेवायची नाही, सगळं साहित्य जे आहे ते दिसलं पाहिजे. यावरती देवी लक्ष्मी भगवान कुबेर यांचे आशीर्वाद यामुळे राहतात. त्यावरती सुद्धा सग सर्व साहित्यावरती आपल्याला हळदी कुंकू धूप दीप दाखवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या पोटलीला आपल्याला सिद्ध करायचं आहे.
सगळी पूजाविधी झाल्यानंतर एका पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये म्हणा किंवा पिवळ्या रंगाचं जर तुम्हाला पाऊच मिळालं, आजकाल ते बटवे मिळतात, त्या बटव्यामध्ये सुद्धा तुम्ही हे साहित्य ठेवू शकता. पण मागच्या वर्षी मला तो बटवा मिळाला नव्हता म्हणून मी हा पिवळा कापड घेतला होता. पिवळ्या रंगाचं कापड जे आहे ते लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हळद पण पिवळी असते, पिवळी कवडी, पिवळ्या वस्तू श्रीहरी विष्णूंना सुद्धा अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे पिवळ्याच रंगाचा वापर आपल्याला या पोटलीसाठी करायचा आहे. अशा प्रकारे ही पोटली तयार करून घ्यायची. तुम्हाला जर बटवा मिळाला पिवळ्या रंगाचा तर तुम्ही बटव्यामध्ये हे सर्व साहित्य ठेवायचं आहे. आता त्यानंतर तुम्हाला धूप लावायचा आहे आणि धूपच्या वरती ही पोटली अशी पकडायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यावरती सेवा करायची आहे. तर सेवा काय काय करायची आहे, तर तुम्हाला ही पोटली या धूपवरती पकडत असताना काही मंत्राचं स्तोत्राचं पठण करून या पोटलीला सिद्ध करायचं आहे, ज्यामुळे वर्षभर आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. तर पहिला मंत्र या पोटलीला सिद्ध करण्यासाठी अर्थातच कुबेर महाराजांचा मंत्र आपल्याला पठण करायचा आहे. ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्री वित्तेश्वराय नमः. स्क्रीनवरती तुम्हाला हा मंत्र दिसत आहे, त्याचंच तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतरचा जो मंत्र आहे तो आहे विष्णू गायत्री मंत्र. तर ओम नारायणाचे विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचं तुम्हाला सोळा वेळा पठण करायचं आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटचा मंत्र लक्ष्मी गायत्री मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र कोणता आहे? श्री महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचं सुद्धा सोळा वेळा पठण करायचं. उदबत्तीच्या खाली ही पोटली आपल्याला पकडायची आहे. त्यानंतर उजव्या हातामध्ये अशी पकडून या मंत्राचं पठण करायचं. यामुळे ही पोटली जी आहे ती सिद्ध होईल. तर ही पोटली आता आपल्याला वर्षभरासाठी कुठे ठेवायची, तर तिजोरीमध्ये ठेवायची, जिथे आपण आपली लक्ष्मी किंवा पैसा ठेवतो. पण ही पोटली ठेवण्याआधी त्यावरती एक अतिशय महत्त्वाची वस्तू आपल्याला ठेवायची आहे. ही चाबी, जिला कुबेर चाबी असं म्हणतात, ही पितळेची चाबी तुम्हाला या पोटलीवरती ठेवायची आहे. तुम्हाला ही चाबी तिथेच देवाचं सामान जिथे मिळतं तिथे मिळून जाईल. ही चाबी अतिशय प्रभावी आहे. कुबेराचा खजिना ज्या चाबीने उघडतो ती ही चाबी मानली जाते. ती तुम्हाला या पोटलीवरती अशा प्रकारे ठेवायची आहे. आता ही जी कुबेर चाबी आहे ती तुम्हाला नाही मिळाली तर मग तुम्ही दुसरी चाबी ठेवायची का, तर नाही, तुम्हाला पितळेचीच कुबेर चाबी यावरती ठेवावी लागेल. जर तुम्हाला ही चाबी नाही मिळाली तरी हरकत नाही. तुम्ही जी पोटली के तयार केलेली आहे ती अभिमंत्रित केलेली आहे, ती जरी तुम्ही तिजोरीमध्ये ठेवली तरी तिचा तेवढाच प्रभाव असणार आहे. आता ही पोटली तिजोरीमध्ये अशा ठिकाणी ठेवा जिथे वारंवार तुमचा हात या पोटलीला लागणार नाही. कुबेर पोटली आणि ही चाबी यामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरावरती धनवर्षाव होईल, सुख समृद्धीचा वर्षाव होईल, साक्षात श्री कुबेर आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. तर बघा, अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. कमेंटमध्ये मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.